सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवतो तो नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा आणि नैवेद्य दाखवताना आपण कोणत्या मंत्र म्हणायचे याविषयी सविस्तर माहिती देणार आहे. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि आपल्या देवघरामध्ये आपण स्वामींची प्रतिष्ठापना केलेली आहे. तर आपण स्वामी महाराजांच्या आरतीसाठी जेव्हा आपण केंद्रामध्ये जातो बघा, तिथे ज्या पद्धतीने नैवेद्य दाखवतात, जे मंत्र म्हणून नैवेद्य दाखवतात त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये सर्व देवांना आणि स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आपण नैवेद्य हा सकाळ संध्याकाळ स्वामी महाराजांना दाखवतो. तुम्ही साधी भाजी चपाती पोळी जरी असेल तुमच्या घरामध्ये तरी तो नैवेद्य दाखवताना कशा पद्धतीने नैवेद्य दाखवता किंवा कोणते मंत्र म्हणायचे म्हणजे स्वामी महाराजांना आपला नैवेद्य स्वामी महाराजांपर्यंत पोहोचेल यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तर ही माहिती मी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जी सांगतात तीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते की नैवेद्य आपण कशा पद्धतीनं स्वामी महाराजांना आपल्या घरामध्ये दाखवायचं, तसेच नैवेद्य दाखवताना आपण कोणते मंत्र म्हणायचे याविषयी सुद्धा सांगते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सेवेकरी आहोत आणि स्वामींच्या मार्गात आलेला आहोत, तर आपल्या स्वामींना म्हणजेच आपण आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती स्थापन केलेली आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा छोटासा फोटो का विना पण प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या घरातील देवघरामध्ये हा फोटो, स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो हा असणारच आहे. तर आपण स्वामी महाराजांना केंद्रामध्ये ज्या पद्धतीने नैवेद्य दाखवतात त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या स्वामींना आपल्या घरामध्ये सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवण्याची पद्धत अगदी सोपी आहे, जास्त काही नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे जेवण बनवता साधं त्याचा नैवेद्यच आपल्याला स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. तर कसं असतं, आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत म्हटल्यानंतर प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला ही गोष्ट माहिती असणे मला तर खूप गरजेचं वाटतं की आपल्या स्वामी मार्गामध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा स्वामींना कोणते पदार्थ आवडतात किंवा स्वामींना कोणत्या गोष्टी आवडतात, स्वामींना नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा हे सर्व मला स्वामी सेवेकरांपर्यंत पोहोचवावं असं खूप वाटतं. कारण आपण जेव्हा स्वामी महाराजांना आपल्या केंद्रामध्ये ज्या पद्धतीने नैवेद्य दाखवतात त्याच पद्धतीने जर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवला तर स्वामी महाराजांपर्यंत आपला नैवेद्य नक्कीच पोहोचेल. तर ह्यासाठीच मी तुम्हाला म्हणजे समजावं ह्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. तर आपण बघा स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये आरतीसाठी जातो, तर आरती ही दर गुरुवारी 6 वाजता सुरू होते. तर त्यावेळेला प्रथम आपण जेव्हा आरतीसाठी तिथं जातो त्यावेळेला स्वामी महाराजांना नैवेद्य कसा दाखवतात हे थोडंफार प्रत्येक स्वामी सेवकाला माहितीच असणार बघा. काही वेळेला काय होतं की स्वामी महाराजांची म्हणजे तिथे खूप गर्दी असते बघा. जेव्हा आरती सुरू होते तेव्हा खूप म्हणजे खूप स्वामी भक्त आलेले असतात. ज्या वेळेला जे पुढं स्वामी सेवेकरी म्हणजे स्वामींच्या फोटोशी जे व्यक्ती उभा राहिले असतात ना तेव्हा त्या व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात सर्व माहीत असतं की नैवेद्य दाखवताना कोणते मंत्र म्हणतात, असे बऱ्यापैकी प्रत्येकालाच माहीत असतं. तरीसुद्धा जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत आणि जे जुने आहेत त्यांना थोड्याफार प्रमाणात माझ्याकडून माहिती मिळावी यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मी तुम्हाला सांगते की नैवेद्य कसा दाखवायचा स्वामी महाराजांना.
आता आरतीच्या वेळेला आपल्याला काय सांगितलंय की स्वामी महाराजांना नैवेद्य कसं दाखवतात, तर जे काय बनवलेलं असतं आरतीला बघा नैवेद्यासाठी, तो नैवेद्य आपण स्वामी महाराजांना दाखवतात, तिथं सेवेकरी असतील ती. तर नैवेद्य दाखवत असताना तुळशीपत्राचा वापर करतात. जास्त करून तुम्ही सुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याला कोणता जरी साधा नैवेद्य दाखवत असला तरी सुद्धा आपल्याला तुळशीपत्र म्हणजे थोडक्यात काय तुळशीचं पान प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतंच बघा. तर त्या तुळशीच्या पानानं आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा असतो आणि नैवेद्य दाखवताना आपल्याला मंत्र म्हणायचे असतात बघा. तर ते मी तुम्हाला थोडक्यातच सांगते. स्वामी सेवेकरी स्वामींचे नित्य नियमाने आपल्या घरी देवपूजा किंवा सेवा वगैरे सर्व स्वामी सेवेकरी करतात. सकाळची स्वामींची नित्यपूजा म्हणजे काय, स्वामींची देवपूजा वगैरे आपण सर्व देवांची स्वामींसोबत देवपूजा करतो. देवपूजा झाल्यानंतर स्वामींचे जे काय नित्यसेवा म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृताच्या 3 अध्यायांचा आपण पठण करतो आणि 11 माळी जप करतो. जमेल तशी आपण स्वामी महाराजांची सेवा दिवसभरामध्ये करत असतो आणि देव हा फक्त ना सेवा आणि भक्ताची भक्तीच बघत असतो बघा. म्हणजे स्वामी महाराज आपलं मन बघतात की आपण किती मनापासून स्वामी महाराजांची सेवा करतो, किती मनापासून त्यांना नैवेद्य दाखवतो, हे सर्व स्वामी बघत असतात. त्यामुळं आपल्या घरामध्ये आपण स्वामी महाराजांना सकाळ संध्याकाळ न चुकता भाजी चपातीचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. मी तुम्हाला माझ्या आधी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यावेळेला आपल्या घरामध्ये मांसाहारी असेल ना त्याच दिवशी फक्त स्वामी महाराजांना आपल्याला फळ किंवा दूध साखर जरी तुम्ही दाखवले तरी चालेल. इतर वेळेला ज्यावेळेला आपल्या घरामध्ये शुद्ध शाकाहारी जेवण बनतं, सोमवार प्रत्येकाच्या घरामध्ये शुद्ध शाकाहारीच असतं बघा बऱ्यापैकी. सोमवार गुरुवार तर गुरुवारचं सर्व स्वामी सेवेकरी आहेत म्हटलं तर कुठल्यासुद्धा स्वामी सेवेकरीच्या घरात चुकून सुद्धा तुम्हाला असल्या गोष्टी आढळणारच नाहीत, ही मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळं गुरुवार झाला, सोमवार, शनिवार अशा जे काही आठवड्याचे वार आहेत बघा, ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये मांसाहारी कडकडीत पाळतो त्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांना भाजी चपाती पोळी याचा नैवेद्य दाखवू शकता. म्हणजे जे काही साधं नॉर्मल जेवण असेल ना त्याचा दाखवू शकता. म्हणजे तुमच्या घरात जी पण भाजी बनवली असेल ती दाखवली तरी चालेल किंवा चपाती ही दाखवली तरी सुद्धा चालेल, असं काही नाही. पण ज्या दिवशी मांसाहारी बनवतो त्या दिवशी आपल्याला काय दाखवायचं आहे तर एखादं फळ दाखवायचं आहे आणि दूध साखर दाखवायचे. तर आता हे मी तुम्हाला सांगितलं पहिल्यांदा. तर आता मी नैवेद्य कसा दाखवते समजा गुरुवार आहे ना, तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामींना गुरुवारी न चुकता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, न चुकता सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचाच आहे. प्रत्येक स्वामी सेवेकराने लक्षात ठेवा, गुरुवार आपल्याला कधीसुद्धा चुकवायचा नाही. एखाद्या वेळेला तुम्हाला आठवड्यातले वार जर तुमचे चुकले तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, पण तुम्हाला गुरुवारी स्वामी महाराजांना न चुकता सकाळ संध्याकाळ खरंच नैवेद्य हा दाखवायचाच आहे. तुम्ही साधी चपाती आणि भाजी किंवा दूध चपाती ह्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्ही साधा शिरा बनवून गोड खीर जरी बनवून दाखवली ना तरी सुद्धा चालेल. स्वामी महाराज असे म्हणत नाहीत की तुम्ही मला म्हणजे स्वामींना जे आवडीचे पदार्थ आहेत मी तुम्हाला सांगितलेत, शक्य असेल तर तुम्ही ते पण बनवू शकता बघा, तुमची इच्छा असेल. पण स्वामी महाराज असं कधीच म्हणत नाही की मला पाची पक्वान्न तुम्ही नैवेद्यासाठी दाखवा. ते फक्त एवढंच म्हणतात की मनापासून किती आपण करतो ना हे ते बघत असतात. तुम्ही मनापासून किती करताय हेच त्यांनी तुमच्याकडे बघणार आहेत की तुम्ही मनापासून त्यांना किती मानता, किती त्यांना मनापासून त्यांची सेवा करता, हे सगळं स्वामी महाराज बघत असतात. स्वामी महाराज हे बघत नसतात की तुम्ही किती पाची पक्वानांचा स्वामींना नैवेद्य दाखवलाय किंवा तुम्ही किती पदार्थ बनवलेत आणि स्वामी महाराजांना तुम्ही नैवेद्य दाखवणार, हे ते बघत नसतात. तर तुम्ही साधी दूध साखर, खडी साखर किंवा एखादे फळ जरी दाखवलं तरी चालेल. पण गुरुवारी कसं होतं, गुरुवारी आपण सकाळ संध्याकाळ हा जेवणाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. सोमवार म्हणजे जे आठवड्याचे वार आहेत बघा, तुम्हाला सांगते, सोमवार, शनिवार, गुरुवार हे जे वार आहेत किंवा आपल्या घरामध्ये सण समारंभ किंवा एखादा कार्यक्रम असतो त्या दिवशी सुद्धा आपण जे काही जेवण बनवतो बघा, गोड पदार्थ वगैरे त्या सर्वांमध्ये तुम्ही जेवणाचा स्वामींना नैवेद्य दाखवायचा. तसं स्वामी महाराजांना ना नवीन सेवेकऱ्यांना आणि जुने सेवेकऱ्यांना सांगते, स्वामी महाराजांना तुम्ही सकाळ संध्याकाळ हा जेवणाचाच नैवेद्य दाखवायला लागतो. आपण आपल्या घरामध्ये जे बनवतो जेवण, आपण जे खातो ते स्वामी महाराजांना अर्पण करायचं असतं. पण काय होतं आजकाल की आपल्या घरामध्ये कधी कधी नॉनव्हेज वगैरे म्हणजे मांसाहारी पदार्थ बनवले जातात आणि ह्या वेळेला आपल्याला स्वामी महाराजांना जेवणाचा नैवेद्य दाखवायचाच नाही. म्हणजे मी तुम्हाला माझे विचार सांगते की त्यावेळेला काय होतं, आपल्या घरामध्ये सगळं आपण कधी आपला हात वगैरे लावायला असतो, त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही मांसाहारीपासून खरंच लांब राहावा. आणि ज्या दिवशी तुमच्या घरात, मी माझं तुम्हाला विचार सांगायला की तुमच्या ज्या घरात ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहारी असेल ना त्या दिवशी स्वामींना तुम्ही खरंच जेवणाचा नैवेद्य दाखवू नका. त्या दिवशी तुम्ही एखादं फळ किंवा दूध साखर ह्याचाच नैवेद्य दाखवा, एवढं लक्षात ठेवा. आता नैवेद्य कसं, तर आता मी तुम्हाला नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचं हे मी तुम्हाला सांगते. नैवेद्य आपल्या घरामध्ये जी भाजी, चपाती किंवा आमटी जी तुमच्या घरामध्ये बनवली असेल ना ती तुम्ही स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवू शकता. जर त्यांच्या आवडीचेच पदार्थ असावं असे काही नाहीत नैवेद्यामध्ये. तुमच्या घरामध्ये जे नॉर्मल जेवण बनवलं असेल त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल तुम्ही. किंवा तुम्ही सोमवार किंवा गुरुवारी जरी स्वामी महाराजांचा आवडता पदार्थ एखादा जरी त्या नैवेद्यामध्ये ॲड केला तरीसुद्धा चालू शकतो. म्हणजे तुम्ही जर चपाती, एखादी भाजी आणि आमटी ह्याचा नैवेद्य दाखवणार असाल, भात आणि ह्याचा नैवेद्य दाखवणार असाल, त्याच्यामध्ये तुम्ही गोडांमध्ये एखादी खीर घेऊ शकता किंवा तुम्ही कांदा भजीसुद्धा बनवू शकता. म्हणजे गुरुवारी तुम्ही जरी स्वामी महाराजांच्या आवडत्या पदार्थामधला एखादा पदार्थ नैवेद्यामध्ये ॲड केला आणि स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. आणि दररोज तुम्ही भाजी, चपाती जी काही नॉर्मल आपल्या घरामध्ये जेवण बनवलं असतं ते सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवायचं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की आपल्या घरामध्ये ज्या दिवशी शुद्ध शाकाहारी असेल त्याच दिवशी स्वामी महाराजांना आपल्याला जेवणाचा नैवेद्य दाखवायचा. ज्या दिवशी आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनणार आहे त्या दिवशी स्वामी महाराजांना जेवणाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा नाही. मी तुम्हाला एक माझं मत सांगते की काही वेळा आपल्या घरामध्ये आपण जेव्हा नॉनव्हेज वगैरे बनवतो त्यावेळेला आपला हात चुकून लागलेला गेला असतो, त्यामुळं अशा गोष्टींपासून थोडं लांब राहायचं. आपण स्वामी सेवक आहोत, त्यामुळे आपण त्या दिवशी जर स्वामी महाराजांना खडी साखर आणि दूध याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा स्वामी महाराज तो नैवेद्य स्वीकारतात. किंवा तुम्ही एखादं फळ जरी दाखवलं तरीसुद्धा चालू शकतं.
तर ज्या दिवशी आपल्या घरामध्ये जेवण शुद्ध शाकाहारी असेल, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवणार आहे, स्वामी महाराजांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य हा दाखवायलाच लागतो. पण जर आपल्या घरामध्ये असे जर हो असेल, म्हणजे जर तुम्ही क्वचित वगैरे एका दिवशी खात जर असाल नॉनव्हेज वगैरे, तसं शक्यतो नॉनव्हेज वगैरे बंदच करायचे स्वामी सेवेकरांनी, पण प्रत्येकाचं आज ना उद्या नक्कीच बंद होईल स्वामी कृपेनं. तर तुम्ही ज्या दिवशी बनवता ना त्या दिवशी आपल्याला फक्त साखर आणि दूध आणि फळ याचा नैवेद्य दाखवायचा आणि इतर वेळेला आपण जेवणाचा नैवेद्य स्वामींना कसा दाखवायचा हे मी तुम्हाला सांगते. जेवणाचा नैवेद्य स्वामी समर्थांना दाखवताना आपल्याला स्टेप बाय स्टेपच दाखवायचा आहे. आपल्या केंद्रामध्ये स्वामींच्या आरतीला ज्या पद्धतीने नैवेद्य दाखवला जातो तसाच नैवेद्य आपल्याला घरामध्ये दाखवायचा आहे सकाळ संध्याकाळ. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला काय करायचं, तर प्रथम आपण आपल्या घरामध्ये जे पदार्थ बनवलेले असतात बघा, तुम्ही चपाती बनवली असेल ती चपाती घ्यायची, भात घ्यायचा, जी आमटी बनवली असेल ती घ्यायची, एखादी भाजी बनवली असेल ती घ्यायची वाढून ताटामध्ये वगैरे, आणि ते ताट घ्यायचं साईडला ठेवायचं. त्याच्यानंतर काय करायचं, फक्त एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, स्वामी महाराजांना किंवा आपल्या देवांना आपण आपल्या घरामध्ये एक जरी पदार्थ बनवलेला असला ना तरीसुद्धा तो पदार्थ ताजाच पाहिजे. आपण सकाळी बनवलेला पदार्थ संध्याकाळी नैवेद्यासाठी वापरायचा नाही. तुम्ही ताजे पदार्थ म्हणजे फ्रेश जे आपण आत्ता बनवतो ना तेच नैवेद्यासाठी वापरायचे आपल्याला. आपण जे संध्याकाळी जेवणामध्ये बनवणारच तेच स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी आपण जे पदार्थ जेवणामध्ये बनवतो त्याचा स्वामींना नैवेद्य दाखवायचा. सकाळचा पदार्थ संध्याकाळी नैवेद्यात वापरायचे नाहीत आपल्याला. तुम्ही साधी चपाती आणि दूध साखर जरी दाखवला तरी चालेल, पण ती चपातीसुद्धा ताजी फ्रेश तेव्हाच बनवलेली असावी. असा पद्धतीनं नैवेद्य आपल्याला स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. तुम्ही साधी चपाती आणि दूध साखर जरी नैवेद्य दाखवला तरी सुद्धा स्वामी महाराज तुमचा नैवेद्य अगदी मनापासून स्वीकारतात. तर नैवेद्य कशा पद्धतीनं दाखवायचा हे मी तुम्हाला सांगते. तर ताटामध्ये तुम्ही ते पदार्थ सगळे काढून घेतलेले असतीलच, तर त्यावेळेला काय करायचं आपल्याला, स्वामी महाराजांच्या इथं म्हणजे आपलं देवघर आहे बघा, तिथं आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असणारच आहे, प्रत्येक स्वामी सेवेकराच्या घरात असणारच आहे. स्वामी सेवक आहात म्हटल्यानंतर असायलाच पाहिजे. तर त्यावेळेला आपण एक पाण्याने भरलेला भरीव चौकोन काढायचा, म्हणजे आपल्या जे उजव्या हाताची जी ही 5 बोट असतात ना, त्यांना आपल्या देवघरामध्ये जे पंचपात्र असतं म्हणजे जे आपण नैवेद्यासाठी पाणी भरून ठेवलेलं असतं त्याच्यामधून असं पाणी घेऊन आपल्याला भरीव चौकोन काढायचं आहे. खालच्या साईडला भरीव चौकोनावर ते आपल्याला ताट ठेवायचं नैवेद्याचं. नैवेद्याचं ताट ठेवल्यानंतर काय करायचं, आपल्याला स्वामी महाराजांना दिवा लावायचा स्वामी महाराजांपाशी आणि धूप लावायचा आहे. तर दिवा ओवाळताना आपल्याला अर्धचंद्राकृती दिवा 3 वेळा ओवाळायचा, हे आपल्याला केंद्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि केंद्रामध्ये सुद्धा आरती नैवेद्य दाखवताना हे अशा पद्धतीनंच दाखवतात. तर आपल्याला तो दिवा चंद्राकार 3 वेळा ओवाळायचा. प्रथम तुम्हाला दिवा ओवाळायचा नाही, दिवा लावून घ्यायचा, धूप लावून घ्यायचा. पहिल्यांदा आपल्याला स्वामी महाराजांना 3 वेळा अर्धचंद्राकृती म्हणजे अर्धचंद्राकृती असं तुम्हाला 3 वेळा ना धूप ओवाळायचा स्वामी महाराजांना आणि त्यानंतर अर्धचंद्राकृती तुम्हाला दिवा ओवाळायचा आहे स्वामी महाराजांना. कधीही स्वामी महाराजांना म्हणजेच कधीही स्वामींना पूर्ण दिवा ओवाळायचा नाही, गोल फिरून आपला दिवा ओवाळायचा नसतो. हे सुद्धा प्रत्येक स्वामी सेवेकरांनी नक्कीच लक्षात ठेवा. तुम्ही जेव्हा स्वामी महाराजांना दिवा ओवाळता किंवा धूप ओवाळता, ही आपल्याला चंद्र अर्धचंद्राकारच ओवाळायचा आहे. म्हणजे इकडून आपण जेव्हा दिवा, आता तुमच्याकडे समजा दिवा आहे आणि तुम्ही जर ओवाळता तुम्हाला असं करून असंच ओवाळायचं आहे असा, म्हणजे इकडून 3 वेळा आणि इकडून असं 3 वेळा तुम्हाला अर्धचंद्राकृती ओवाळायचा आहे. कधीसुद्धा पूर्ण दिवा स्वामींना ओवाळायचा, धूपसुद्धा ओवाळायचा नाही. हे तुम्ही प्रत्येक स्वामी सेवेकरांनी आधी लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीने आपल्याला 3 वेळा दिवा ओवाळायचा. पहिल्यांदा आपल्याला धूप ओवाळून घ्यायचा, त्यानंतर आपल्याला 3 वेळा दिवा ओवाळून घ्यायचा. धूप दर्शयामी, धूप दर्शयामी असं आपल्याला धूप ओवाळताना 3 वेळा म्हणायचं. दिवा दर्शयामी असं 3 वेळा म्हणायचं. दीप दर्शयामी, सॉरी दीप दर्शयामी असं आपल्याला 3 वेळा स्वामींना बोलायचं. त्याच्यानंतर ते सर्व खाली ठेवायचं, धूप दिवा वगैरे. आणि त्यानंतर काय करायचं, आपण आपल्या घरामध्ये ना तुळशीपत्र खूप महत्त्वाचं आहे. नैवेद्यामध्ये कायम तुळशीपत्र म्हणजे थोडक्यात काय, तुळशीचं पानाचा उपयोग आपल्याला करायचा आहे. स्वामींना नैवेद्य दाखवताना आपल्याला कंपल्सरी तुळशीच्या पानाचा उपयोग करायचाच आहे. स्वामींना प्रत्येक देवांना तुळशीच्या पानाचाच नैवेद्य म्हणजे तुळशीच्या पानानंच नैवेद्य दाखवायचा असतो. तर आता प्रत्येकाच्या दाराच्या बाहेर तुळसी असतेच नॉर्मल, सर्व म्हणजे स्वामी भक्तांच्या बाहेर म्हणजे अंगणामध्ये छोटे का म्हणा तुळशीचं रोप ते असतं. आणि जरी कोणी नवीन सेवेकरी स्वामी सेवेकरी असेल, त्यांच्या घरी जर नसेल तर तुम्ही एक छोटंसं रोप वगैरे तुमच्या बाहेर आणून ठेवा. आणि प्रथम तुळशीला सुद्धा खूप महत्त्वाचं स्थान आहे, तुळशीसुद्धा आपण पूजा ही केलीच पाहिजे आणि प्रत्येक स्वामी सेवक करतातच, कारण आपल्या तुळस बाहेर असल्यावर आपण तुळशीला सुद्धा दिवा अगरबत्ती सगळं दिवा वगैरे तुळशीची पानं तुम्ही तुमच्या घरामध्ये आधीच आणून तुम्हाला ठेवायचे आहेत. तुम्ही जेवढे पदार्थ बनवले असतील, म्हणजे तुम्ही जर 5-6 पदार्थ जर तुमच्या ताटामध्ये असेल, चपाती भाजी पोळी चपाती भाजी आमटी, गोडामध्ये एखादी खीर असेल, भात असेल, तर हे सर्व जे पदार्थ असतील, कांदा भजी काही जर तुम्ही बनवलं असेल त्या प्रत्येक पदार्थावर तुम्हाला एक एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपण तुळशीचं पान पदार्थावर ठेवतो तेव्हा त्या तुळशीच्या पानाचं जे देठ असतं ना छोटं, ते स्वामी महाराजांकडे म्हणजेच अर्थात आपल्या देवघराकडे असायला पाहिजे. प्रत्येक नैवेद्यावरचं तुळशीचं पानाचं देठ हे आपल्या देवघराच्या साईडला म्हणजे स्वामींच्या साईडला हे देठ करायचं आहे आपल्याला, म्हणजे देवांकडे आपल्या. लक्षात आलं ना तुमच्या, की तुम्ही जेव्हा प्रत्येक नैवेद्यावर एक एक तुळशीचं पान ठेवणार तेव्हा त्याचं देठ हे देवघराकडे झालं पाहिजे, म्हणजे स्वामींच्याकडं आपल्या देठ हे झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक पदार्थावर तुळशीचे एक एक पानं ठेवायचे. त्यानंतर काय करायचं, त्यानंतर आपल्याला एक दुसरं तुळशीचं पान, म्हणजे आपण एक दुसरं तुळशी त्याच्या नैवेद्यावरच आपल्याला घ्यायचं नाही, दुसरं तुळशीचं पान घ्यायचं आहे. नैवेद्यावर तुम्ही तुळशीचे पानं ठेवल्यानंतर तुमच्याकडे एक अवेलेबल असेल दुसरं एखादं, तर ते आपल्याला तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि कंपल्सरी दुसरं तुळशीचं पान आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही नैवेद्य दाखवताना जे पदार्थ म्हणाल त्यामध्ये तुम्ही प्रत्येक पदार्थावर तुळशीचं पान एक एक ठेवायचं आणि एक तुळशीचं पान आपण साईडला काढून ठेवायचं, कारण त्याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर ते तुम्ही पाची बोटामध्ये तुळशीचं पान पकडायचं आणि त्यानंतर आपण पंचपात्रामधलं पाणी घ्यायचं आणि पाणी ते साईडला जे एक तुळशीचं पान असतं ते तुळशीचं पान आपल्याला घ्यायचं आणि आपण स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवण्यासाठी जे पाणी घेतलेलं असतं त्या पाण्यामध्ये आपल्याला ते पान बुडवायचं आहे तुळशीचं आणि नैवेद्यावर शिंपडायचं. आणि नैवेद्यावर शिंपडत असतानाच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा, शिंपडत असतानाच मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला सांगते, सत्य वर्तन परिसिंचयामी हा मंत्र तुम्हाला नैवेद्यावर पाणी शिंपडत असताना म्हणायचा. त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा तेच तुळशीचं पान घ्यायचं आणि परत आपल्याला पाण्यात बुडवायचं आणि गोल फिरवायचं. गोल 3 वेळा आपल्याला ताटाभोवती गोल फिरवायचा आहे आणि 3 वेळा गोल फिरवत असताना आपल्याला 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्तविस्तुवर्णिम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदया हा गायत्री मंत्र आहे बघा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये. तर तुम्ही हा मंत्र आपल्याला एकदा पाणी गोल फिरवायचं की एकदा मंत्र म्हणायचा, परत दुसऱ्यांदा पाणी गोल फिरवायचं, दुसरा तोच मंत्र म्हणायचा पण दुसऱ्यांदा म्हणायचा, परत पाणी गोल फिरवायचं आणि तिसऱ्या वेळा मंत्र म्हणायचा पण तोच म्हणायचा. म्हणजे 3 वेळा आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ताटाभोवती गोल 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 फिरवतपर्यंत आपल्याला 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर काय करायचं, परत एकदा आपल्याला पंचपात्रामध्ये तेच तुळशीचं पान बुडवायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा नैवेद्य दाखवताना आणखीन आपल्याला खालचे मंत्र म्हणायचे आहेत. ते मंत्र मी तुम्हाला सांगते कोणते, पुढचा मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र मी तुम्हाला सांगते. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा हे म्हणून नैवेद्य समर्पयामी असं म्हणायचं. आणि ते तुळशीचं पान आपल्याला स्वामी महाराजांच्या इथं जवळ ठेवायचं आहे आणि त्याचं देठसुद्धा स्वामी महाराजांकडे करायचं आहे. तर अशा पद्धतीनं सर्व स्वामी सेवेकरांनी अशा पद्धतीनंच आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही दूध साखराचं जरी नैवेद्य दाखवणार असेल नॉर्मल, तरीसुद्धा आपल्याला दूध साखर जर घेतली तर एक तुळशीचं पान त्या दूध साखरामध्ये ठेवायचं, हे सगळे मंत्र म्हणायचे आणि ते तुळशीचं पान स्वामींकडे ठेवायचं, अशा पद्धतीने दाखवायचं. ज्यावेळेला तुम्ही एखाद्या फळाचं जरी नैवेद्य दाखवता ना तरीसुद्धा तुम्ही त्या फळावर तुळशीचं पान ठेवा आणि एका तुळशीचं पानाने सगळे मंत्र म्हणा आणि स्वामींना दाखवा. कारण स्वामी आपण सर्व स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामींच्या नैवेद्यामध्ये तुळशीचं पान हे खूप खूप महत्त्वाचं असतं. स्वामी त्याशिवाय असं म्हणत नाही मी त्याशिवाय ते नैवेद्य असं हे करत नाहीत, नैवेद्य स्वीकारत नाही. स्वामी हे फक्त भक्ताची भक्ती बघत असतात. आपण किती मनापासून हे सगळं करतो ना ते ते बघत असतात. तुम्ही मनापासून जेवढं करणार ना तेवढंच ते सगळं स्वीकारणार आहेत. पण तरीसुद्धा आपण आपल्या स्वामींच्या केंद्रात हे सगळं नैवेद्य असा स्वामींना दाखवतात. त्यामुळं प्रत्येक स्वामी सेवेकरांनी म्हणजे अशा पद्धतीनं आपल्या देवघरामध्ये सुद्धा स्वामींना नैवेद्य दाखवा, एवढंच मी तुम्हाला सांगते. तुळशीचं पान प्रत्येकाच्या बाहेर तुळसी अवेलेबल असतीच. असं कुठून आपल्याला जंगलातून वगैरे जाऊन तुळशीची पानं नाही आणायचीत. आणि तुळसी प्रत्येकाच्या घराच्या बाहेर असणं खूप आवश्यक आहे. तर नसेल तर तुम्ही तुळस पहिल्यांदा तुमच्या घराच्या बाहेर लावा आणि ती तुळशीची पानं आधीच काढून ठेवायचीत आपल्याला. आणि नैवेद्य दाखवताना अशा प्रकारे तुम्ही नैवेद्यामध्ये तुळशीची पानं घ्यायचीत तुम्हाला. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं, ज्या दिवशी आपल्या घरामध्ये साधी भाजी आणि जर चपाती असेल किंवा भात असेल किंवा आमटी पोळी काय जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामींच्या आवडीचेच पदार्थ तुम्हाला रोज नैवेद्यामध्ये घेतले पाहिजेत असे काही सुद्धा नाही. ज्या दिवशी तुम्हाला गुरुवारी शक्य असेल तर तुम्ही एखाद्या वेळेला खीर घ्या स्वामींच्या आवडीची किंवा कांदे भजी बनवा. सोमवारी जेव्हा तुम्हाला शक्य असेल त्या दिवशी जरी तुम्ही अशा पद्धतीनं पदार्थ नैवेद्यामध्ये एखादा पदार्थ जरी ॲड केला ना तरी सुद्धा चालेल. आणि ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहारी बनणार आहे त्या दिवशी तुम्हाला फक्त साखर आणि दूध आणि एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि इतर वेळेला स्वामी महाराजांना आपल्याला सकाळ संध्याकाळ भाजी चपातीचाच नैवेद्य दाखवायचा आहे, कंपल्सरी दाखवायचा आहे. ज्या दिवशी आपल्या घरामध्ये शुद्ध शाकाहारी असतं ना त्या दिवशी आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी स्वामी महाराजांना भाजी चपातीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण जे खातो ते स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा असतो. तर मी तुम्हाला अशा पद्धतीने माहिती दिली आहे. फक्त नैवेद्य दाखवताना सर्व स्वामी सेवेकरांनी, नवीन स्वामी सेवेकरी असले तरी सुद्धा तुम्ही सर्वांनी अशाच पद्धतीने स्वामींना नैवेद्य दाखवा. तुळशीचं पान हे नैवेद्यावर कायम कंपल्सरी ठेवायला लागतं. आणि जेव्हा तुम्ही हा नैवेद्य स्वामींना दाखवणार त्यावेळेला अगदी मनापासून मुजरा वगैरे करायचा, स्वामींना नैवेद्य समर्पयामी असं तुम्ही म्हटलेलंच असतं आधी, तरी पण स्वामींना म्हणायचं की मी तुमच्यासाठी नैवेद्य दाखवला आणि तुम्ही जेवून घ्या, नैवेद्य माझा नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही नैवेद्य स्वीकार करा, असं तुम्ही स्वामींना वगैरे सर्व देवांना म्हणायचं. आणि त्याच्यानंतर तो नैवेद्य जो असतो ना तो आपल्याला तिथे 15-20 मिनिटं तसाच ठेवायचा असतो. लगेच नैवेद्य काढून घ्यायचा नाही तिथून. 15-20 मिनिटं स्वामींजवळ नैवेद्याचं ताट किंवा तुम्ही जो नैवेद्य दाखवला असेल, साधी भाजी चपाती असेल तरीसुद्धा ती स्वामी महाराजांजवळ तशीच ठेवायची. आणि ज्यावेळेला आपण संध्याकाळी जेवण करणार असतो त्यावेळेला सर्वांनी घरातल्यांनी थोडं थोडं घ्यायचं, त्यातलं प्रसाद म्हणून सर्वांनी घ्यायचं आणि खायचं ते घेऊन. फक्त 10-15-20 मिनिटं तो स्वामींजवळ नैवेद्य तसाच ठेवायचा असतो. तर हे सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं. फक्त एवढं लक्षात ठेवा की तुम्ही जो काही भाजी चपातीचा नैवेद्य दाखवणार असाल ते सर्व ताजं असावं. म्हणजे संध्याकाळी जर तुम्ही नैवेद्य दाखवणार तर संध्याकाळी जे पदार्थ बनवतात चपाती, भाजी, भात, भले तुम्ही त्या दिवशी जर भातच नुसता ताजा बनवला असेल आणि तुम्हाला जर काहीतरी काम असेल त्यामुळे तुम्ही तुमचं जर घरात जेवण वगैरे असेल आणि संध्याकाळी तुम्ही जर अशा पद्धतीनं भातच नुसता जर ताजा बनवला असेल, तुम्ही नुसता दूध आणि भाताचा नैवेद्य जरी स्वामींना दाखवला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही एखादा शिरा वगैरे बनवून जरी स्वामींना दाखवला त्या दिवशी तरीसुद्धा चालेल. फक्त मनापासून करा. हे सर्व जे करता ना तुम्ही सेवा स्वामींच्या करता, जे नित्यपूजा करता स्वामी, ते अगदी मनापासून करा. तुम्ही थोडं जरी केलं ना फक्त तरी ते मनापासून केलं पाहिजे. असं नाही की तुम्ही पंचपक्वानांचा स्वामींना नैवेद्य दाखवला पाहिजे, असं काही सुद्धा नसतं. तुमच्याकडे जे पदार्थ बनवले जातात सकाळ संध्याकाळ, ते पदार्थ जरी स्वामींना तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवले तरी सुद्धा स्वामी महाराज ते आनंदाने स्वीकार करतात. तर अशा पद्धतीनं सर्व स्वामी सेवा करणे अशा पद्धतीनं आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवत जावा. आणि हे जे मंत्र मी तुम्हाला आत्ता जे सांगितले ना नैवेद्य दाखवताना, तर ते मंत्र ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन आहे ना त्याच्यामध्ये लिहून देईन, म्हणजे तुम्ही तिथून ते लिहून वगैरे घ्या, कशावर तरी कागदा वगैरे एखाद्या पेजवर वगैरे लिहून घ्या किंवा एखादा फोटो वगैरे काढून साईडला ठेवा. म्हणजे कसं ते नैवेद्य दाखवताना ते मंत्र जर आहेत ना ते लक्षात राहिले पाहिजेत. नवीन जुने जे स्वामी सेवेकरी असतील ना त्यांना बऱ्यापैकी ह्या गोष्टी सर्व माहिती असणार. आता मला पण ह्या गोष्टी माहिती आहेत, पण काही वेळा काय होतं कधी कधी मला असं वाटलं की चुकेल वगैरे, एकदम एखादा मंत्रसुद्धा चुकून चालणार नाही. त्यामुळे मी अजूनसुद्धा जरी नैवेद्य दाखवायचे असला ना तर मी बघूनच हे मंत्र सगळे म्हणते. त्यामुळे मी हे मंत्र तुम्हाला आत्तासुद्धा बघूनच, म्हणजे जे मी माझ्याकडे लिहिले होते ना एका पेजवर तेच मी तुम्हाला वाचून दाखवले मंत्र. त्यामुळं नवीन सेवेकरी असतील ना स्वामी सेवेकरी, त्यांच्यासाठी सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये हे मंत्र सर्व लिहून देते. आणि तुम्ही पण शक्य असेल तर हे मंत्र, शक्य असेल तर नाही हे मंत्र ना तुम्ही बघूनच म्हणा, बघूनच तुम्ही मंत्र म्हणत म्हणत स्वामींना नैवेद्य दाखवत जावा. एखादा सुद्धा मंत्र चुकवू नका ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे की स्वामींना नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा. आणि मला सारखं असं वाटत होतं की सर्व आता हे सगळे आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत, तर स्वामींना कशा पद्धतीने नैवेद्य दाखवायचा, स्वामींची नित्यसेवा कशी करायची, स्वामींच्या सेवा कोणत्या, स्वामी म्हणजे आपण आपल्या घरामध्ये स्वामी आहेत म्हटलं तर आपण कशा पद्धतीनं स्वामींची देवपूजा करायची, हे सर्व मला असं वाटतं की स्वामी भक्तांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवल्या पाहिजेत. यासाठी मी हा व्हिडिओ बनवला होता. आणि ही सर्व माहिती आहे ती स्वामींच्या केंद्रातली, म्हणजे केंद्रामध्ये ज्या पद्धतीनं नैवेद्य दाखवायला सांगतात तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत सांगत आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. सर्व स्वामी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.